नमस्कार गाववाल्यानू, मी नवनाथ तोरसकर माझ्या Kokan Ek Swargbhumi YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, मागच्या ब्लॉगमध्ये आपण बघितलं कासार्डे धुमाळवाडी येथील नदी आंघोळी गेलेला ते. आज आपण आंघोळीकच चाललो मुद्दाम. आज लवकर गेले तो म्हटले मुला पण म्हणतात सुट्टी अजून जाऊया, कंटाळा येलो. आज आम्ही चाललो आमच्या कासार्डे जांभूळवाडीतील गणेश कोंडीक. गणेश कोंड कारण त्या ठिकाणी गणपती विसर्जन केला तर म्हणून गणेश कोंड आपण नाव म्हटलं. आता त्या ठिकाणी मित्र यंदा पाऊस पण लवकर पडला, मे महिन्यात पण झरे इलेत, पाणी भरला वरपर्यंत कधी. तर आपण आज जाणार आहोत आंघोळी का. हे आपला हायवे असा रस्ता गेलो कणकवली. मित्रांनो, हे आपलं जांभूळचा स्टॉप इलो आणि रस्तो समोर दिसता ह्यो गेलो वाडीत, म्हणजे जांभूळवाडीत आणि ती माडकादेवी मंदिराजवळ आणि रस्त्यावर गेलो.
इथं कुठे आहे?
तर आपण जाऊया आता.
उभा करू आडवी काय हॉल दाखवा.
हा ह्यो कराळे हॉल जांभूळवाडीचा.
करारे हॉल,
इकडनं आपण आता आतमध्ये जात आहोत.
हा.
करारे हॉल, अशोक लियन काय ते
अशोक लेलँड कंपनी इकडे उभी
हा नवीन ते
सर्व्हिस सेंटर
मित्रांनो, एन मे महिन्यात पाऊस सुरू झाल्यामुळे चांगलाच पाऊस पंधरा दिवस पडलो, त्यामुळे
नवीनच झालंय ते. तीन चार दिवस झाले.
हे कोणचं बोर्ड?
माळावरती रान इला, हिरवागार रान इला चराव
ए वडापावचं आहे रे.
पूर्णपणे माळ हिरवगार दिसता.
गणेश कोण विसरून
काय ते समोर.
पाणी कमी असेल. थांबवा.
ब्रेक लागत नाही. अरे अरे अरे. नमस्कार मित्रांनो, पावसाळा सुरू झालो मे महिन्यात आणि परत आता ऊन तापला, पण जून महिना सुरू झालो तर म्हटलं परत आंघोळी जाऊया. पोरांका शाळेत सुट्टी आहे अजून पंधरा तारीखपर्यंत. इलाव कासार्डे जांभूळवाडीत गणेश कोंडीक बघा पूर्णपणे भरलेली आहे, कारण पाऊस जोर सुरू आणि लवकर झाल्यामुळे. आम्ही लहानपणी शनिवार असलो की शाळा सुटली सुटली लगेच धाव इकडे यायचं पोहू. त्यानंतर बरीच वर्ष आता काय मध्ये भेटत नाही, म्हणून पोरगं म्हणतात सुट्टी पडली अजून, हा जाऊया पोहू. तर आता गेल्या संध्याकाळी पोहू. चला मजा करूया पाण्यात. कासार्डे जांभूळवाडी मे महिन्यात पाऊस पडले, झरे इलेत, फुल पाणी भरला, स्वच्छ नितळ पाणी दिसता. तीन ते चार पुरुषमध्ये खोला पूर्ण पोहता आम्ही ह्याच्यात.
हा.
सो मित्रांनो, बाजू माळ मोकळो हिरवगार झालो कासार्डे माळ. होय, पाऊस गेलो ना. गणेशकोंड कासार्डे जांभूळवाडी.
पाणी सगळे वरती आले वाटतं इथे. लगेच दम लागला एवढं. त्यांना बघ, त्याला एवढा दम लागला की बसतो कुठं. मी परत खाली झालो. मांडी असं मांडी घालून बसायचं पुढं पाण्यात. आणि झोपायला बघतो काय करायचं.